चंद्रपूर जिल्हा मोटार ड्रायव्हिंग स्कूल संघटनातर्फे चंद्रपुरात बाईक व कार रॅलीचे आयोजन. एक जानेवारी ते एकतीस जानेवारी या कालावधीत संपूर्ण राज्यभर महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाच्या वतीने रस्ता सुरक्षा महिना अभियान राबविण्यात येते. या अभियानाअंतर्गत आज चंद्रपुरात जिल्हा मोटर ड्रायव्हिंग स्कूल संचालक संघटनेतर्फे बाईक व कार रॅली काढून जनजागृती करण्यात आली. या अभियानात दुचाकी चालवताना हेल्मेट घालणे, मोटार ड्रायव्हिंग करताना सीट बेल्ट लावणे, दारू पिऊन गाडी चालवणे, वाहतूक नियम तंतोतंत पाळणे, वाहतूक चिन्ह ओळख, सुरक्षित वाहन चालवणे इत्यादींचे उपस्थित मान्यवरांकडून मार्गदर्शन करण्यात आले. या रस्ता सुरक्षा अभियानात आमदार किशोर जोरगेवार यांनी हिरवी झेंडी दाखवून रॅलीचा प्रारंभ केला. कार्यक्रमात प्रादेशिक परिवहन अधिकारी किरण मोरे, वाहतूक नियंत्रण शाखेचे पोलीस निरीक्षक पाटील, चंद्रपूर जिल्हा मोटार ड्रायव्हिंग स्कूल संचालक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. बाईक व car rally R T O office ते जटपुरा गेट, गांधी चौक, जनता कॉलेज चौक ते बंगाली कॅम्प, पुन्हा आर टी ओ ऑफिसपर्यंत काढण्यात आली.